जितकी सुंदर ही वेताळाची मूर्ती आहे ना, तितकीच रंजक अशी कथा या मूर्तीच्या घडण्यामागे आहे. नमस्कार, मी KokanchiRusshali आणि हे आहे श्रीदेव वेतोबा मंदिर परुळे येथील. इथे दिसणारी ही वेतोबाची मूर्ती 7 फूट 6 इंचाची आहे, जी काळ्या पाषाणामध्ये बनलेली आहे. पूर्वी परुळे या गावातील कुशेवाडा या वाडीतील भाटी या ठिकाणी एक मोठे पाषाण होते. त्या पाषाणातून ओम असा आवाज लोकांना ऐकू यायचा. हा पाषाण गुरे चरावयास जाण्याच्या मार्गावर असल्याने रोज लोकांना हा आवाज ऐकू यायचा. हळूहळू ही वार्ता गावात पसरली. नंतर गावातील लोक जमा झाले व एका साधूंच्या सल्ल्याने त्या पाषाणातून वेतोबाची मूर्ती घडवण्यात आली. वेतोबा किंवा वेताळ हा कोकणातील विशेषतः सिंधुदुर्ग, गोवा, कर्नाटक सीमेवर पूजला जाणारा एक गावरक्षक देवता आहे. तो राखणदार आहे आणि म्हणून या भल्या मोठ्या चामड्याच्या चपला लोक या वेताळाला अर्पण करतात, जेणेकरून या चपला घालून श्रीदेव वेतोबा गावाची राखण करतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. या मंदिरात मी गेले तेव्हा मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू होते. मंदिराच्या परिसरात अजून देवी भावई व इतर छोटी मंदिरे पाहावयास मिळतात. तसेच इथे एक विहीर सुद्धा आहे. तुम्ही या मंदिराला किंवा कधी वेतोबाच्या मंदिराला गेला आहात का, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कोकणातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टी पाहण्यासाठी मला फॉलो करायला अजिबात विसरू नका.